अनोळखी व्यक्तीच्या ताब्यात सामान देऊ नका. सामान सोडून कुठेही जाऊ नका.
नांद्रे, वरसले, पाचमई,
सांगली जिल्ह्यामध्ये, सांगली विभागामध्ये मी सांगेन की या जे संपावर गेले होते की जे लोक आलेले नव्हते कामावर, यासाठी कारवाई म्हणून प्रशासनानं 284 कर्मचारी निलंबित केलेले होते. परंतु मंत्री महोदय साहेबांनी जे काय आपल्याला सांगितलेलं आहे की निलंबन लोकांना कामावर घ्या, या अंतर्गत ज्यावेळेला आपण सर्व कर्मचाऱ्यांना आवाहन केलं तर या आवाहनाला प्रतिसाद देऊन 284 पैकी 130 कर्मचारी काल हजर झालेले आहेत आणि बाकीचे कर्मचारीसुद्धा लवकरच हजर होणार आहेत. त्यातले काही कर्मचारी आजसुद्धा हजर होतील. जे रोजंदार कर्मचारी होते, साधारण माझ्याकडे इथे 254 रोजंदार कर्मचारी आहेत, त्यापैकी 78 लोकांची आपण 78 लोकांची सेवा समाप्त केलेली आहे आणि जे राहिलेले आहेत त्यातले 150 कर्मचारी माझ्याकडे कामावर आलेले आहेत. आणखीन 28 लोक अजून येणे बाकी आहे. अजून त्याचा पर्याय म्हणून ज्या सेवा चालू करण्यासाठी आपण विभागाच्या स्तरावर आम्हाला ज्याला मध्यवर्ती कार्यालयानं मंजुरी दिली, त्यात आपण 50 लोकांची नवीन चालकांची भरती केलेली आहे. ते सर्व ह्या 10 डेपोमध्ये आपण नियुक्ती देऊन सर्व वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून एक मी सांगेन की आम्हाला RTO प्रशासन आणि पोलीस प्रशासनानं या बंद काळात फारच मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि काही वेळा आम्ही जी वडापची वाहतूक आहे बसस्थानकाला लावून घेण्यात आलेली आहे प्रवाशांची सोय करण्यासाठी. परंतु काल ज्यावेळेला आम्ही स्वयंपूर्ण आमच्या दृष्टीनं होत आहोत त्यावेळेला RTO साहेबांना सांगून सदरची सेवा आम्ही आता बसस्थानकाच्या बाहेर पूर्णपणे 100% काढण्यात आलेली आहे.